किती म्हणतोय तो?
सबका
नाम का अलग से लगेगा दीदी, तीन सौ रुपये दे दो पूरा.
तीन सौ रुपये तीनशे रुपये म्हणतोय.
कायचे?
नावच आहे.
एवढ्या काय इथं काय?
एडमिट तीन बनवा रहे आगे लाल में.
इतना नाही होता है ना फिर भाई.
कलर में.
हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? मी आशा करते तुम्ही ठीकच असता आणि मी पण ठीक आहे. तर आम्ही चाललो आहे जत्राला. तर माझी मम्मी पण आहे सोबत.
हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? तर चला जत्रा पाहायला चाललोय आपण, आता जत्रा पाहूया.
हा, हे बघ, आता आम्ही रोडने आहे.
अजून थोडस लांब राहिलंय.
हो, हे बघ किती काळी माती आहे. शेत तिकडे खूप शेत आहे वाटत आहे ना मम्मी?
चेकूचा चक्कूचा बाग, उसाचा रस.
तर हे बघ, हे झालर ते लावलेले आहे. म्हणजे की बिरोबाची जत्रा उद्या आहे आणि आता आम्ही चाललो आहे कोणच्या मम्मी जत्राला?
कानिपनाथाच्या
काली कालिक नाथाच्या कालिक नाथाच्या.
कानिपनाथाच्या ही बिरुबाची जत्रा. आता तुम्हाला मंदिर दाखवतोय, बिरुबाचं दर्शन घ्या.
मग साडी
दे माझ्या
धर धर ना वरतून. पहा आता मंदिरान ते. आणि याला काय करणार मम्मी लोक?
गळी लागणार आहे, गळी.
गळी लागणार याला, गळी दमाई. आणि आता आम्ही चाललोय मंदिरात. हा बाई, महादेवाचं मंदिर आहे आणि इकडं आता बिरोबाच्या मंदिरात चाललोय आम्ही. चल धर. खूप गर्दी आहे आज, खूप गर्दी ना मम्मी.
हम्म.
धर आता वरती धर, आता वरती धर.
मोहिनी पा दर्शन करते.
किती भारी आहे.
किती छान,
वाव,
भारी आहे ना? दर्शन घ्या मित्रांनो.
दर्शन घ्या सर्वांनी.
अहो मी म्हणलं जाऊ, पण आता हे इकडचं कामाने नाही त्याच्यामुळं. हा मग हा, चालेल चालेल, येतो मग सोमवारी येतो. सोमवारी सकाळी.
कुठं आहे माऊली?
अहो, उद्या तर गावची जत्रा आहे. आज नऊ लाखाची जत्रा आहे.
घेतलं का मित्रांनो दर्शन? दर्शन घेतलं का मित्रांनो? तर आता आम्ही मंदिराला राऊंड मारतोय. इकडं पाळणे ते लागेले. उद्या बिरोबाची जत्रा आहे ना, पाठीमागं पाळणे ते लागेले. तर बघा मित्रांनो, आमचा राऊंड झाला आहे आता. तर आता आम्ही जाणार आहे बाहेर.
मंदिर कसं वाटलं सांगा. दर्शन घेतलंय का तुम्ही मित्रांनो?
तुम्ही दर्शन घेतलं का मित्रांनो?
आपले साईबाबा.
बाबा साईबाबा घ्या मित्रांनो दर्शन. घेतलं का मित्रांनो तुम्ही दर्शन? सांगा लवकर, घेतलं का दर्शन? हे बा वरती पाहू शकता तुम्ही किती भारी भारी पण आहे मंदिराला पूर्ण आकार आणि पूर्ण डिझाईन केलेली मंदिर पूर्ण सजवलेलं आहे. मम्मी वरती जायचं का?
नाही.
चल ना. चला तर मित्रांनो आता बाहेर आलोय आम्ही.
अहो त्याची नाही राहिली आता, काय तुम्हाला आणायचे काय?
आता जर आम्ही जाऊया महादेवाच्या दर्शनाला जाऊया. चला तुम्ही पण घेत राहा दर्शन. मम्मा चल. बोललंय सगळं, बोललं केलं आहे ना.
घेतलंय ना. ए
नंदी आणि ह्या बा आता इथं पिंड आहे.
हर हर महादेव,
हर हर महा
हर हर महादेव.
हर हर महादेव.
मित्रांनो दर्शन घ्या महादेवाचं.
घेतलं का मित्रांनो दर्शन? फुल घेऊ का?
नाही नाही.
लावते. चल.
हर हर शंभो.
गंगाधर गणपती बाप्पा मोरया. ते काय सांगितलं? ते काय ते दिसले का?
आता इथून आहे ना गळी लागणार आहेत मित्रांनो.
चल इकडं. मित्रांनो, घेतलं का दर्शन तुम्ही? सांगा नक्की.
त्या इथून गळी लागणार आहे आणि कानिफनाथाच्या तिथं जाणार आहे गळी लागून. तो पाहत राहा मित्रांनो, तुम्हाला दाखवू.
शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेच ना. तर मित्रांनो, तुम्हाला एक दाखवायचं राहिलं, शिवाजी महाराजांची पुतळा आहे तिथं. पहा तुम्ही किती छान आहे पुतळा आणि ते
ऐका हो ऐका, तातडीने पैशाची गरज आहे, मग श्रीराम फायनान्स मध्ये त्वरित मिळेल. तारणावर कर्ज.
बघितला का मित्रांनो पुतळा? बघू शकता अजून पण. बघितला ना मित्रांनो तुम्ही पुतळा? दाखवायचा राहिला तुम्हाला. बघितला ना तुम्ही मित्रांनो? नक्की सांगा कमेंट मध्ये बघितला असेल तर.